नांदेड जिल्ह्यामध्ये बारा नगरपालिका आणि एका नगरपंचायतची निवडणूक आहे आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं चार नगरपालिका आणि एका नगरपंचायतचे पदाचे उमेदवार या ठिकाणी जाहीर करत आहोत देगलूर नगरपालिका सौ so, विजयमाला बालाजीराव टेकाळे या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत उमरी नगरपालिका सौ so, शकुंतलाबाई भगवानराव मुदिराज नगर नगर नगरपंचायत नगर मोहम्मद जावेद अब्दुल गनी धर्माबाद नगरपालिकेमध्ये माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते विनायकरावजी कुलकर्णी यांच्या पत्नी श्रीमती वैशालीताई विनायकराव कुलकर्णी आणि मुदखेड नगरपालिका श्रीमती गिरिजाबाई महाधवराव पतलिंगे या पाच उमेदवाराची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो उर्वरित नगरपालिकेच्या निर्णय उद्यापर्यंत आम्ही सगळी जाहीर करण्याच्या मनस्थितीत जा आहोत आम्ही आतापर्यंत प्रस्तावाची वाट बघितली आणखी काही वेळ गेलेली नाही प्रस्ताव आल्यावर मी मागे सांगितलं की आम्ही दोन पावले मागे सरकून त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहोत परंतु वेळ कमी आहे कार्यकर्त्यांना आता ही जे आपण नाम निर्दर्शन पत्र दाखल करतो ऑनलाईन उशीर लागायला लागा। त्यामुळं <coughs> <जा वो coughs> पाच नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर करायचा निर्णय घेतलेला नामांकन दाखल केले नाही अर्ज दाखल होतील ना आता आम्ही आज जाहीर केले तर उद्या करतील आणि वेळ म्हणजे आता वेळच नाही ना करा तर दोनच दिवसात लागणार आहे त्याला विचारायची गरज नाही आता कदाचित आमची वाट पाहत असतील किंवा आम्ही त्यांची वाट पाहत असेल याच्यामध्ये शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील बाबुराव कदम बालाजीराव कल्याणकर आणि बोंडारकर या चौघाशी माझी चर्चा झाली अंतिम चर्चा आमची व्हायची राहिलेली आहे आणि आमची चर्चा होईल आता दोघांची होईल का नाही मी आज त्यांच्याशी चर्चा केल्यावरच बोलेल पण एकदा आमची चर्चा सगळ्यांची झालेली हो या पाच ठिकाणी त्यांचा दावा कदाचित राहणार नाही मी शिवसेनेच्या लोकांनी मला प्रतिसाद दिला मी त्यांच्याशी चर्चा केली भारतीय जनता पक्षाकडून मी मागे म्हणलं होतो की भारतीय जनता पक्ष सत्तेत हा मोठा भाऊ म्हणून आहे आणि त्यांनी जर ती भूमिका घेतली तर आम्ही चर्चा करायला तयार आहोत त्याची सकारात्मक झाली का चर्चा सकारात्मक होईल होईल का झाली म्हणजे पहिली फेरी आमची झाली परत आज तो उद्या बसत नाही आम्ही जे जाहीर केले त्याच्यात काही बदल होणार नाही बदल होणार नाही मागा नाही म्हणण्यापेक्षा बदल होणार काय प्रस्ताव कोण मी मागे तुमच्या मार्फतच बोललेला आहे किंवा त्यांनी मोठे भाऊ त्यांनी प्रस्ताव द्यावा सन्मानपूर्वक असेल तर आम्ही बसू नान मागे सरकारला तयार आहोत लहान भावाचं कामच असते मागे सरकारचे वरिष्ठांनी मी मध्ये पण आपल्याला बोललो तिन्ही पक्षांच्या आमच्या नेत्यांनी शक्य असेल तिथं युती करा आणि जिथं जमणारच नसेल तिथं मैत्रीपूर्ण करा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या पण आजही काही वेळ गेलेली नाही काय मी कसं सांगू आज छोबत माझी आज चर्चा होईल उद्या चर्चा होईल त्यांची एक आमची चर्चेची फेरी झाली पण <coughs> भारतीय जनता पक्षासोबत आम्ही बोललोच नाही तर त्यांच्याबद्दल मी मत व्यक्त करणं चुकीचं होईल समजायला का आणखी दोन दिवस आहे प्रभाग सगळे आता आम्ही नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर केलेत जर युती झाली नाही तर शंभर टक्के राष्ट्रवादी युती करणाऱ्यांनी प्रभागात वाटणी करायला हरकत नाही हो। जमेची बाजू कुठं वाटते सर कुठं कुठं जमेचे प्रस्ताव आल्याच्या नंतर चर्चा झाल्यावरच कळेल ना चर्चा झाली नाही तर मी आपल्या पक्षाची आज काय सांगणार आहे पुढे मैदानात कोण येईल समोरचा कसा आहे त्याच्यावर सगळं लोहानगरपालिकेचा नगरपालिकेचा लोहानगरपालिके नगरपालिकेचा तिथं मोहनराव आंबर्डे आमचे पक्ष निरीक्षक आहेत आणि त्यांच्यासोबत प्रवीण पाटील चिखलेकर आहेत त्यांनी निर्णय घ्यायचा ते मन चौधरी आणि शरद पवारांचा प्रवेश आहे दररोज चालू आहे खदगावकर साहेबांकडे पक्षप्रवेश चालू आहेत माझ्याकडे पक्षप्रवेश चालू आहे

सेनेशी चर्चा करताना तुम्ही मोठे भाऊ आहेत ते मोठे भाऊ शिवसेना मोठी आहे आम्ही त्याच्यापेक्षा उमरेमध्ये राष्ट्रवादीच्याच एका गटाने सांगितलं की आम्ही महायुती म्हणून लढतो आहोत विषय असा आहे कोण काय बाहेर स्टेटमेंट देते याला पाहत कोण काय महत्व कोण काय बोलते याला आम्ही वरिष्ठाची परवानगी घेऊन या ठिकाणी पाच उमेदवार जाहीर केलेले काही वाद होणार नाही सगळे एकत्र येऊन घेतो हा उर्वरित मला असं वाटतं की उद्यापर्यंत आम्ही करू सर काँग्रेस कुठलेही दोन पक्ष मग कोणाची ताकद जास्त असेल कमी असेल ते एकत्र आल्यावर ताकद वाढणार त्याच्यामुळे त्यांनी दोघं एकत्र आले तर त्यांची ताकद वाढेल त्याच्यामुळे त्यांच्यावर मी मत व्यक्त करायचे काय का कुठला गट आपल्याबरोबर आहे का येतील ना नाही आठवले साहेबाचा गट आमच्या सोबतच आहे ना त्याच्यामुळे आठवले साहेबांच्या गटाला विश्वासात घेऊनच आम्ही करतोय

अर्थ काय समजायचं आता तुम्हाला कळलं पाहिजे ना. मी सांगायचं काय करत आहे तुला आता. आम्ही पूर्ण विचार करून ओमाडे साहेब ए 5 नगर उमेदवार जाहीर केलेले आहेत. त्यामुळे या पाचमध्ये बदल होणार नाही. बाकीची चर्चा होईल आणि चर्चेअर निर्णय घेतला जाईल पाच वगळून चर्चा शक्यता आहे समजा शिवसेनेसोबत युती व्हायची नाकारता येत नाही ना, ना। भाजप सोबत सुद्धा होऊ शकते होऊ <laughs> शकते त्यांचा प्रस्ताव आला काय भाजप काय तुमच्याकडे त्यांनी प्रस्ताव प्रस्ता दिला पोकणा साहेबांना पाठवू आणखी कोणाला पाठवू चर्चा करायला त्यांना कोण समन्वय साधायला माणूस पाहिजे त्यांना पटवत आहेत काय आपलं कदाचित असू शकते काय टीका केली काय टीका केली टीका काय केली का? जो जो मी माहिन्यातून मी वैयक्तिक मी वैयक्तिक कधीही त्यांच्यावर टीका केलेली नाही मी माझ्या पक्षाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला त्यांनी त्यांच्या पक्षाची बाजू मांडण्यात हेमंत पाटील असतील तुम्ही अशा दोघे अशा वेळावर टीका करता पुन्हा अजून अपेक्षा ठेवता किंवा युतीचा धर्म आहे अशोकराव आमच्या पक्षात आलेले आहेत महायुतीत त्यांच्यामुळे त्यांच्या पण अपेक्षा आहे त्याचे महायुतीत आले नसते तर अपेक्षा केली नसते तुमचा प्रस्ताव प्रस्ता। रेडी आहे समोर बसल्यावर चर्चा होईल ना तुम्ही म्हटले की शिवसेना मोठा भाऊ आहे कोणी गेलं तरी एकच आहे एकाच घरामध्ये ते आले काय मी गेलो का एकच आहे आमची चर्चा झाली शिवसेनेच्या चारही आमदारासोबत चर्चा झालेली आहे कदाचित त्याने मला प्रस्ताव दिला असेल काय होईल आज आज होईल ना ते उद्या हाच जिल्हा परिषद पण राहणार <णिया> आता नगरपालिकेचं फायनल झाल्यावर जिल्हा पर परत आपल्याला निमंत्रित करेल <णिया> तेराही नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची तयारी आहे तेराही नगरपालिके तेरा नगर शंभर टक्के जागा राष्ट्रवादी लढला मुदखेड केलं ना <णिया> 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 <णिया>

Mi ho mandato della Pagando e gano